नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं गावकरी डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. गेल्या महिना दोन महिन्यापासून महाराष्ट्र राज्याला विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत आणि हे वेध दिवसेंदिवस राजकीय पक्षांमधील वाद वाढविणारे ठरत आहेत. पूर्वी निवडणुका आल्या की लोकांपर्यंत जाणे, आपले कामे पोहोचवणे या सर्व गोष्टीची स्पर्धा लागायची, परंतु दुर्दैवाने आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपण पुढच्या पक्षाला, पुढच्या नेत्याला किती डॅमेज करू शकतो, त्याची किती बदनामी करू शकतो याचा दोन्ही बाजूंनी खेळ सुरू आहे आणि हा दुर्दैवी आहे. तर सर्वात महत्त्वाचं यामध्ये सध्या महायुती सरकार अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा करत आहे, त्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्याची सरकारची गडबड सुरू आहे आणि या सर्व गोष्टी सुरू असताना कुठेतरी माशी शिंकत आहे असं वाटल्याचं चित्र निर्माण होत आहे आणि त्या माशी शिंकण्याला सत्ताधारी विरोधकांच्या पोटात पोटशी उठला, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, वाळू सरकली अशा एक ना अनेक उपमा देण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु परवाची बदलापूरची घटना असेल, कालची शिवछत्रपतीचा पुतळा जो कोसळला राजकोट किल्ल्यावर ती घटना असेल, किंवा इलेक्शनच्या अगोदर, लोकसभा इलेक्शनच्या अगोदर संविधानाला किंवा आरक्षणाला धोका पोहोचण्याची गोष्ट जी आजकाल जो सर्वांना परिचित शब्द झालेला आहे नरेटिव्ह, या नरेटिव्हमुळे आमचा पराभव झाला. की संविधानाचं आम्ही आरक्षण संपवू, संविधानावर घाला घालू असा विरोधकांनी प्रचार केला आणि त्यामुळे आम्ही निवडणूक हरलो असं किमान महाराष्ट्रातील आणि जिथे जिथे भाजपचा पराभव झाला तेथील लोकांचं म्हणणं आहे. परंतु मित्रांनो, हे नरेटिव्ह, ही जे मिथ्यक असेल, हे सेट होण्यासाठी, हे लोकांच्या मनात रुजण्यासाठी त्याला कारणीभूतही सत्ताधारी पक्षच आपल्याला असं दिसतं. लाडकी बहीण योजना खूप चांगली योजना सरकारने घोषित केली, मात्र सत्ताधारी गटातील दोन आमदारांनी या घटनेबद्दल, या योजनेबद्दल काही निगेटिव्ह वक्तव्य केली की आम्ही निवडून आलो नाही तर पैसे परत घेऊ किंवा निव निवडून नाही आलो, सरकार नाही आलं तर ही योजना बंद होईल वगैरे वगैरे. परंतु एव एवढंच नाही तर बदलापूरच्या घटनेमध्ये कालच माननीय शिक्षण मंत्र्यांनी असं सांगितलं की त्या संबंधित शाळेमधील पंधरा दिवसाची घटनेपूर्वीच्या पंधरा दिवसाची फुटेजेस गायब.
ही छोटी घटना नाही मित्रांनो, ही खूप गंभीर घटना आहे. एवढी मोठी घटना झाली, एवढं मोठं आंदोलन झालं आणि त्यानंतरही मुजोरपणे असं जर होत असेल तर हे गंभीर आहे. तसंच तुमचा ससून रुग्णालयातील प्रकार असेल, पोर्शे कार अपघाताचं जे सर्व टेस्ट असतील किंवा ससून रुग्णालयामध्ये जेवढी घोटाळेबाजी झाली ते प्रकरण असेल, केंद्रातील नुकतंच पंच्याहत्तर I A S अधिकाऱ्यांची थेट भरती करण्याचा सरकारने निर्णय घेतला आणि तो निर्णय दोन दिवसात सरकारला पुन्हा मागे घ्यावा लागला. म्हणजे त्या निर्णयाचा तर इतके दूर दूरगामी परिणाम होते की विदाऊट एनी एक्झाम फक्त सरकारने सिलेक्ट करायचं की याला I A S करायचं, याला I A S करायचं, हे करायचं, असे पंच्याहत्तर लोक सरकार केंद्र सरकार सरकारमध्ये I A S म्हणून भरती करणार होते आणि त्यांना उच्च दर्जावर सचिव पदावर बसवणार होते. तर इथं जे संविधानाने जे आरक्षण दिलेलं आहे किंवा तुमची यू पी एस सी जी यंत्रणा आहे किंवा आणखी तत्सम यंत्रणा असतील, राज्यसेवा असतील, तर याला तिलांजली देऊन तुम्ही सत्तेच्या जोरावर हे असं करू पाहत होता आणि भारताच्या लोकांच्या सुदैवानं यावेळेस विरोधी पक्ष थोडासा मजबूत झाला आणि त्या गोष्टीचा मोठा कांगावा झाला आणि दुसऱ्या दिवशी केंद्र सरकारनं तो निर्णय परत घेतला. अशीच गोष्ट कालच्या शिवछत्रपती महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत आता सरकार म्हणतंय की आम्ही तसाच पुतळा तिथे उभा करू, हे करू, ते करू, आणि बरेच लोक श्री नरेंद्र मोदी यांनाही दोष देण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मित्रांनो, अशा ठिकाणी पंतप्रधानांना दोष देऊन उपयोग नसतो. इथे पक्षीय राजकारण ज्यांना करायचं आहे ते मोदींचं नाव घेतात, परंतु हा दोष जो आहे या सिस्टमचा आहे आणि ही सिस्टम राबवणारे जे सत्ताधारी आहेत राज्यातील यांचा हा दोष आहे. पंतप्रधानांना असा इतका वेळ मिळणं की त्या त्याचं बांधकाम कसं झालंय, व्यवस्थित झालं की नाही, हे झालं की नाही, ही अपेक्षा तर आपण करू शकत नाही. बऱ्याच लोकांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये प्रतापगडावर श्री पंडित जवाहरलाल नेहरू तत्कालीन पंतप्रधान यांच्या हस्ते उभारण्यात आलेल्या शिवछत्री छत्रपती महाराजांच्या पुतळ्याचे उदाहरण दिलं. अनेक त्याबाबतीत फोटोज पण व्हायरल होत आहेत आणि ती खरी गोष्ट आहे मित्रांनो की एकोणीसशे सत्तावन्नमध्ये जर पुतळा उभा राहत असेल तर जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतरही प्रतापगडासारख्या ठिकाणी तो पुतळा आजही अव्याहतपणे अखंडपणे अनेक वाऱ्या संकटांना पावसाला तोंड देत उभा आहे. परंतु यामध्ये नेहरू असतील किंवा मोदी असतील यांचं नाव घेण्याचं काही कारण नाही, परंतु सरकार म्हणून, स्थानिक यंत्रणा म्हणून हे जे आपलं अपयश आहे हे झाकण्यामध्ये सरकार सध्या मजबूत दिसतंय आणि ही सरकारची पुन्हा एक चूक ठरेल. काल शिक्षण मंत्र्यांनी सांगणे की पंधरा दिवसाचं पूर्वीचं फुटेज नाही, याच्या अगोदरही अनेक निर्णय अनेक गोष्टीवरून सरकारला यू टर्न घ्यावा लागला. तर हिंदीमध्ये एक म्हण आहे, जो बुंदसे गयी वो हौदसे नहीं आती. सरकारने आता किती जरी प्रयत्न केले असतील महिलांच्या बाबतीत किंवा शिवरायांच्या बाबतीत, शिव शिवस्मारक असेल अरबी समुद्रातील किंवा कालची घटना असेल, तर ह्या सर्व ठिकाणी सरकार फेल ठरलेलं आहे आणि विरोधकांना कुठलाही मुद्दा नसताना सरकार त्यांच्या चुकीमुळं मुद्दे निर्माण करू देत आहेत असंच वाटतं. आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं की शिंदे साहेब, श्री फडणवीस साहेब, श्री अजित पवारजी, जो बुंदसे गयी वो हौदसे नहीं आती. धन्यवाद.